त्यातला वमन म्हणजे ओकाऱ्या काढणं.
ओकाऱ्या काढणं.
जे जनरली आत्ताची शहाणी म्हणतो आपण, शहाणी यासाठी म्हणतोय कारण खरं तर मी बऱ्याच व्याख्यानांमध्ये सांगितलं की आपल्या शिक्षणानं अर्धवटपणा वाढलाय लोकांचा. ह्याचं कारण का, एक वेळेला जे अडाणी लोक आहेत ना, डॉक्टर सांगतोय ना ते फॉलो करतील, आणि नको असलेली गोष्ट नाही बाबा विचारल्याशिवाय नको करायला.
बरोबर आहे.
आत्ता झालंय काय, मला कळतंय हा आविर्भाव इतका मोठा आहे की त्याच्यामुळे कुठलीही गोष्ट अनुकरण केली जाते आणि मग त्याचे दुष्परिणाम खूप मोठ्या प्रमाणात यायला लागतात. तर आता रोज वमन करणारे लोक आहेत, रोज वमन करून चालत नाही. मग कुठल्या त्या योगाच्या नावाखाली खपवलं जातं, कुठल्या त्या योगा टीचरच्या नावाखाली खपवलं जातं किंवा जिम इन्स्ट्रक्टरच्या नावाखाली खपवलं जातं. पित्त आहे तर पाणी प्यायचं आणि ओकाऱ्या काढायच्या.
हम्म, हम्म.
ही प्रोसेस खरं तर स्नेहन स्वेदन म्हणजे मसाज, स्टीम ह्या प्रोसेस करून तूप पाजायला घालून मग दोष काढ काढायची प्रोसेस आहे. आता याला दुसरा प्रकार असतो लघुवमन. लघुवमन म्हणजे हे काहीच करायचं नाही, दोन तीन दिवस थोडं तूप प्यायचं, हलका आहार घ्यायचा आणि मग मीठ पाण्यानं किंवा यष्टीच्या काड्यानं किंवा दुधानं ओकाऱ्या काढायच्या.
हम्म. ओके.
हे आम्ही पैसे घेऊन करतो, बरोबर. तेच तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात गेलात ना, लहान मुलांना कफ झाला कफ झाला की पडजीबीला एक औषध लावायचा प्रकार असतो, ते वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळी लोक लावतात. तर ते लावलं की भडा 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 ओकतात आणि पोरांचा कफ जातो ना, निमोनिया होतो ना, सर्दी राहते ना कफ राहतो.
हम्म.
म्हणजे काय म्हणायचं लक्षात आलं ना की पूर्वीचे तोडगे पूर्वी केले जायचे कारण आज्यांना ते माहिती होतं.
अच्छा. आलं लक्षात.
आयांची आत्ताची दुर्दशा अशी आहे की त्यांनाच माहित नाही काय खायचं आणि कसं राहायचं, तर त्या बाळांचं काय सांभाळणार आहेत.
काय
त्यामुळे आपल्याला हे जी आपली ही आयुर्वेदाची कन्सेप्ट आहे, वमन कधी करायचं हे त्या आज्यांना माहिती होतं.
बरोबर.
आत्ताच्या शिकलेल्या लोकांना काय वाटतं, अरे काय अंधश्रद्धा ही, तोंडात बोट घालून कोण ओकाऱ्या काढतं का? पण आयसीयू मध्ये ऍडमिट करण्यापेक्षा तोंडात बोट घालून पडजीभ दाबून ओकलं, कफ जातो आणि पेशंट एका दिवसात बरा होतो, हे लोकांना कळत नाही ना.